जनता पार्टीचे स्वतःला इथले मोठे कार्यकर्ते समजणारे विजय गंगणे यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुळजाभवानी मंदिर आणि रायरेश्वर मंदिर याबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलं आणि एका ज्येष्ठ पत्रकाराला, जाणकार पत्रकाराला बद्दल वाईट बोलले, त्याच्याबद्दल मी शेतकरी कामगार पक्षातर्फे आणि उत्तम अमृतरावतर्फे जाहीर निषेध करतो. काल जे गंगणे हे जी बोलले आपल्यासमोर, बोलताना ती जी काय पद्धतीनं बोलत होते, त्यांच्या शारीरिक ॲक्शन जी होत्या, उठ बस करत होते, त्यामुळे असं वाटत होतं की ती ड्रग्सची नशा घेऊन नशा करूनच बोलत आहेत असं बऱ्याच जणांचा समज आणि आमचा तर झालेलाच आहे. त्याचबरोबर त्यांनी एक दोन तीन गोष्टी कबूल केल्यात. आमचा एक त्यांना प्रश्न आहे आपल्यामार्फत की तुळजापूरमध्ये ड्रग्स मिळतंय का नाही हे त्यांनी सर्वप्रथम सांगायला पाहिजे होतं, आणि मिळतंय तर प्रथम कुणी आणलंय? त्यांनी कबूल केले की त्यांच्याच भावाला सुरुवातीला ड्रग्सचं व्यसन लागलं आणि ड्रग्सचं व्यसन करत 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 आमचा असा आरोप आहे त्यांच्यावर की त्यांच्यामार्फतच तुळजापूर शहरामध्ये आलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी तुळजापूरचं, त्यांनी जे म्हणले की आम्हाला तुळजापूरची काळजी आहे, तुम्हाला काळजी आहे का वगैरे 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 काय काय, जसं काय त्यांनी अगदी तुळजापूरचं पालकत्व स्वीकारल्यासारखं अतिशय मोठ्या गोष्टी बोलल्यात, इतक्या मोठ्या गोष्टी बोलल्यात, पण त्यांची लायकी काय ती त्यांच्या उंचीप्रमाणेच कळते आपल्याला. त्यांची जेवढी उंची आहे तेवढीच त्यांची लायकी आहे. मित्रांनो, तुळजापूर शहरामध्ये तरुण पिढीला तर त्या ग्रुपने शहरातल्या तरुण पिढीला, अगदी तरुण 17-18 वर्षाच्या आतील मुलांना सुद्धा ड्रग्सच्या व्यसनाच्या अधीन लावलं आणि ड्रग्स विक्री करण्यापर्यंत सुद्धा त्यांचं रॅकेट आहे. त्याचबरोबर शहरामध्ये त्यांनी म्हणतात की सत्ता बदलायचं आहे, कुणाला नगराध्यक्ष व्हायचं आहे, कुणाला नगरसेवक व्हायचं आहे आणि त्यांना इथले गुत्ते घ्यायचे आहेत नगरपालिकेचे. ह्यातून ते स्वतः इतके उघडे पडलेत की ह्यांनी जी काही 10-15 वर्ष इथं तुळजापुरात सत्ता घेतलेली आहे तो त्याचप्रमाणे त्यांनी गुत्तेदारी स्वतःच्या घरात, स्वतःच्या मित्रांना आणि स्वतःच्या नातेवाईकांना दिलेलं आहे असं जाणवत आहे. आणि त्यामार्फतच त्यांनी भरपूर माया कमवलेली आहे, भरपूर पैसा कमवलेली आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तो जो व्यक्ती आज एवढा बोलतोय, अगदी खासदारांच्या बापापर्यंत गेला, कैलासदादांना एंट्री फीस भरता आली नाही, हा व्यक्ती बोलतोय. ह्यांनी स्वतःची जर अभ्यास केला, तेच एक 15 वर्षापूर्वी त्यांची काय परिस्थिती होती हे जर त्यांनी अभ्यास केला असता तर खरंच तो बोलला नसता. पण ती न अभ्यास करणारे लोक, कुठलीही जबाबदारी स्वीकारणारे लोक नाही आहेत. त्यांच्या अंगात पैशाची, दारूची आणि ड्रग्सची, त्याचबरोबर सत्तेची नशा चाललेली आहे. त्या कालच्या मुलाखतीमध्ये असं जाणवतं आहे की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अंगात शिरलेल्या आणि त्या नशेद्वारेच हे बोललेले आहेत. तर मी परत एकदा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि उत्तम शंकर अमृतरावच्या वतीनं त्या पत्रकार परिषदेमध्ये हजर असणाऱ्या गंगणेच्या बरोबर असणारे जी काही लोक होते ते काही गपचूप बघत होते, त्यांच्या चुकीच्या वक्तव्याला पाठिंबा दिला, गपचीप पाठिंबा होता. नंतर सर्वांचा मी जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी अतिशय चुकीचं बोललेलं आहे, त्यात काडीचंही तथ्य नाही. त्याच्यामुळं परत परत एकदा मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि कृपया त्यांनी ह्याच्या पुढे जर पत्रकार परिषद घ्यायची असेल तर अभ्यास करून बसावं. स्वतःला अभ्यास करता येत नसेल तर एखादा PA नेमावा त्यांनी, किंवा मला सांग व्यवस्थित मार्गदर्शन, मी काय बोलू अगर काय नाही. स्वतःला एवढं मोठं समजू नका, तुम्ही मोठे नाहीत, नव्हतात आणि होणारही नाहीत. तुमचं खुजेपणा या कालच्या पत्रकार परिषदेतून दिसलेला आहे. अगदी येडेवाकडे जसं काय अंगात आल्यासारखाच नाचत होता तो मनुष्य. मला तर वाटायला लागलं होतं देवीच त्यांच्या अंगात शिरली काय की उठत काय होता, बसत काय होता. तर ह्यातून काय होतं माहिती आहे का मित्रांनो, तुळजापूर विषय अगोदरच थोडीशी बदनाम झालेली आहे. आम्ही ती बदनामी दूर करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीची लोक एकत्रित प्रयत्न करतोय, पण हे लोक अशा प्रकारची मुलाखत देऊन स्वतःचं पितळ उघडं पाडत आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्राबरोबर यांनी तुळजापूरमध्ये किती नालायक लोक राहतात किंवा आमची किती नालायक लोकांच्या हातात सत्ता आहे आज, हे त्यांनी स्वतः उघडं करून दिलेलं आहे. ते खुजे झालेले आहेत, त्यांनी स्वतःचंच पितळ उघडं पाडलेलं आहे. त्याबद्दल परत एकदा अजून एकदा त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मी इथेच थांबतो.